आयुष्यात आपल्याबरोबर घडणाऱ्या अनेक घटनांचं कारण काय असेल हा प्रश्न आपल्याला सगळ्यांना नेहमीच पडतो. म्हणजे आपण चांगले वागत असूनसुद्धा, चांगलं सगळं चाललेलं असतानासुद्धा अचानकच काहीतरी अशा घटना घडतात आणि मग आपण अगदी आतून हादरून जातो की असं का घडतं. चांगल्या किंवा वाईट दोन्ही घटनांनंतर आपल्या मनात हा विचार येतोच की हे असं कसं घडलं. मलाही हे असे प्रश्न खूप वेळा पडायचे, पण जेव्हा मी योगा आणि इंडियन फिलॉसॉफीचा अभ्यास सुरू केला आणि वाचन सुरू केलं, त्यानंतर या सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे असं मला जाणवलं आणि ते म्हणजे कर्मा. आता प्रारब्ध, पूर्वजन्म, आपली कर्म या सगळ्यावर तुम्ही विश्वास ठेवता की नाही हे हा मुद्दा वेगळाच, पण तरीही एक गोष्ट मात्र अगदी निर्विवाद सत्य आहे आणि ती म्हणजे karma returns.